शंकर तर चांगलाच रुटीनला लागला आहे आणि कुठेतरी आम्हाला वरदानची कमी भासत होती, तो त्याने करून दाखवला आहे. आपला वाघ घरामध्ये आहे तर मी काहीतरी करून दाखवतो.
या अड्ड्यात शंकर काशी पलायची तर इथं अड्ड्यात आली तर सर्व लोक शंकर काशी शिवाय बोलतच नसायची, शंकर काशीच्याच मागे सर्व लोक असायची.
आणि बरेच लोकही बोलायचे त्याला म्हातारा म्हातारा, पण तो म्हाताऱ्याची त्याची धमक तो अजूनही लोकांना दाखवून देतोय की मी काय करू शकतो.
शर्यती पण करतो प्रेमाने सगळ्या गोष्टी. आपल्याला शर्यती करायच्या, आपल्याला लपडे नाही करायचे.
शंकर एवढा जिद्दी बैल आहे की तो समोरचा बैल त्याच्या गळ्यातला बैल असो, तो गाडी सुतत तरी तो घुसणारच घुसणार आणि गुलाल आम्हाला देतो मिळून तो.
नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, प्रथम तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
तुम्हाला पण आमच्याकडून गुढीपाडव्याच्या मनभरून शुभेच्छा.
दादा, आज एक प्रेक्षणीय शर्यत झाली शंकरची, त्याबद्दल माहिती द्या ना.
शंकरची आज चांगली नवीन वर्षाची सुरुवात झाली आमची आणि आम्हाला खूप आनंद वाटतोय. मागच्या वर्षी त्यांनी इथेच गुलाल प्राप्त केला होता आणि तेव्हाही आम्ही खूप जल्लोष केला, चांगला वाटलेला आणि आनंद वाटतोय. आज गुलाल चांगला झाला आमचा.
कशी काय शर्यत झाली आजची, कसं काय नियोजन झालं होता?
शर्यत आपला दोन गोंड्यावरती नाव होता आणि ते आपले समोरच्या बैलवाल्याने आपल्यावर नाव फिरवला एक गोंड्यावरती आणि मैत्रीपूर्वक लढत झाली. चांगली बैलं पळाली समोरची आणि आपली गाडी चांगली पळाली.
कोण शंकरच्या पैऱ्यामध्ये कोण होता आज?
शंकरच्या पायऱ्यामध्ये देवीच्या पाड्याचा शिवा होता आणि तो बैल चांगलाच पळतोय डाव्या खांदी सध्याला आणि चांगलं नियोजन झालं आणि गुलाल झाला आमचा.
सध्या तरी मग शंकर पर रुटीनला लागले आणि काय सांगाल त्याबद्दल?
शंकर तर चांगलाच रुटीनला लागला आहे आणि कुठेतरी आम्हाला वरदानची कमी भासत होती, तो त्याने करून दाखवला आहे. आपला वाघ घरामध्ये आहे तर मी काहीतरी करून दाखवतो आणि जुन्या पद्धतीने तो परत त्याचं नाव आणि आमचं नाव पुढे चालवायचं काम करतोय. आम्ही बोलतो बरेच, आम्ही पण बोलायचो आणि बरेच लोकही बोलायचे त्याला म्हातारा म्हातारा, पण तो म्हाताऱ्याची त्याची धमक तो अजूनही लोकांना दाखवून देतोय की मी काय करू शकतो.
आता बघू शकता ना, शंकरला कुठे थांबवलं होतं पळण्यापासून, पण जसं त्या स्टार्ट केला तसं परेश शेठचं नाव त्यांनी पुन्हा एकदा गाजवायचं चालू केला.
आता सध्या तरी आमची घरच्या गाडीच्या गुलाल बरेचसे झाले आणि वरदान आणि शंकर ही दोन्ही थोडी बॅकफूटला गेलेली बैलं होती, पण दोघांचं नाव त्याने एवढं पुढे करत घेतला की स्वतःही पुढे गेला आणि मालकालाही पुढे घेऊन गेला आहे.
वरदानला काय झालं होतं नक्की? मैदानात येतो परत एक मैदान येतो नंतर येत नाही.
वरदानला तसं थोडासा छातीचा प्रॉब्लेम होता, तर डॉक्टरांनी आम्हाला फक्त थोडा गॅपने त्याला पळवायला सांगितलं आहे. त्याच्यामुळे बैल गॅपने पळतो, पण आम्ही नक्कीच त्याला पळवतो आणि गुलालही घेतो.
आता बघूया इकडे माणिक देखील आणला होता, माणिकचं कसं काय नियोजन केलं होतं?
माणिक आणला होता, माणिकला पण बऱ्याच दिवसांनी काढलेला, फेऱ्याचं नियोजनात आलेलो, पण अड्ड्यामध्ये गर्दी जास्त असल्यामुळे फेऱ्याचं नियोजन आपण पुढच्या अड्ड्यामध्ये ठेवलेलं आहे.
आता शंकर परत तो स्पीड लावायला लागला, काय आता अपेक्षा आहे की शंकर करून?
शंकरकडून आपल्याला खूप अपेक्षित आणि आमचं आज नियोजन मोठा होता, पण काही गोष्टी मनासारख्या घडल्या नाही, त्याच्यामुळे नियोजन दुसरी शर्यतीचं झालं आणि गुलाल झाला, आम्हाला त्याचा आनंद आहे.
आता आपण बघतो ना, सर्वजण गुलालासाठी येतात, पण जेव्हा मैदानामध्ये येतो आणि गुलाल भेटतो तेव्हा वेगळा आनंद असतो चेहऱ्यावरती. काय सांगाल त्याबद्दल?
नियोजन व्यवस्थित असलं की गुलाल नक्कीच होतो आणि शंकर एवढा जिद्दी बैल आहे की तो समोरचा बैल त्याच्या गळ्यातला बैल असो, तो गाडी सुतत तरी तो घुसणारच घुसणार आणि गुलाल आम्हाला देतो मिळून तो.
आता शंकर रुटीनला लागलंय, कसं काय पैऱ्याला काही अडचणी वगैरे येतात की ना आता?
पैऱ्याला अडचणी नाही, खूप सारे फोन येतात आणि आम्हाला बरं वाटतं की समोरून पैरेवाल्यांचे फोन येतात की आम्हाला बैल हवा आहे. काही लोकांना आम्ही सुरुवातीला स्वतःहून फोन करतो, आम्ही 4-4 5-5 फोन केलेले आहेत, आमचे फोन उचलत नव्हते ते आणि तेच लोक आता आम्हाला फोन करून जबरदस्त त्यांचे फोन आम्हाला 4-4 5-5 येतात. आता आम्ही त्यांना वेटिंगला थांबवलेलं आहे.
मग काय त्यांच्या नियोजनामध्ये पळणार की नाही?
नक्की त्यांना आपण बैल देऊ, त्यांच्यासारखा हे बैलगाडी क्षेत्र आज आपला बैल पळतो, उद्या त्यांचाही पळेल, ही रीत चालूच राहणार आहे. त्याच्यामुळे आपण कोणताही घमंड न करता पैऱ्यात नक्की पळू, पण काही नियोजन झालेले आहेत त्या हिशोबाने आपण गाडी पळवू.
परेश शेठ नेहमी शांततेने आणि संयमानेच खेळ खेळतो, काय सांगाल त्याबद्दल?
ती कारण आता कसं आहे, आम्ही बरेच वर्षापासून या क्षेत्रामध्ये आहेत की नवीन गाडा मालक जे आलेत ते गुलाल झाले किंवा शर्यत जिंकल्यावरती खूप जल्लोष आणि उड्या मारायला बघतात, कारण अनुभव असल्याशिवाय काही नाही आहे. आणि आम्ही त्या खूप गोष्टी शिकलो या क्षेत्रातून आणि व्यवस्थित जर क्षेत्रात आपण उतरलो आहे तर खूप गोष्टी शिकण्यासारख्या या क्षेत्रामध्ये आहेत.
आता आपण बघतो ना, बैलगाडी क्षेत्रामध्ये संबंध भरपूर वाढतात, पण संबंध जपण्याचं काम आपलं असतो, काय सांगाल त्याबद्दल?
नक्की संबंध वाढतात आहे आणि जवळचे संबंध तुटतात, त्याच्यामुळे आपण कसं राहायचं ते आपण स्वतः ठरवायला पाहिजे. जास्तही बैलांच्या मागे राहून हवेत नाही राहायचं आणि आपल्या आपल्या हिशोबाने संबंध जपून गाड्या खेळा, पैरे करा आणि माणसं जपा.
आता कसं काय शंकरचं नियोजन असणार? शंकरला थांबून पळवणार की
नाही, शंकरला प्रत्येक अड्ड्यामध्ये निघतो आम्ही, नाव फिरवतो नाही तर नाव देतो, कारण की शंकर आम्हाला तो नेहमीच घरी दाखवून देतो की मी आज तयारीत आहे आणि अड्ड्यात आले आले तो पहिले उकरतो माती आणि त्याचा तो दाखवतो, रग दाखवतो आणि आम्ही त्याच्यामुळे तयारीत असतो.
म्हातारपणामध्ये सुद्धा जवानीमध्ये आलेला शंकर, काय सांगाल त्यामध्ये?
बैल ॲक्च्युली बैल त्याच्यामध्ये अशी पॉवर आहे, अशी जिद्द आहे की तो जवानीचा रूपही अजूनही दाखवतो आहे आणि त्याच्यामुळे आम्ही त्याला आता म्हातारा समजतच नाही. आमचं जे काही चाललंय ते सध्याची सीझन आम्ही त्याच्याच जीवावर चालली आमची.
आता घरची गाडी आता कधी पळणार?
घरची गाडी आम्ही नेहमीच पळवतो आणि गुलालही घेतो, फक्त वरदानला गॅप गॅपनी काढतो आम्ही, आमच्या हिशोबाने का ब्रेक घेऊन काढतो.
आता मित्रपरिवार तुमच्या पाठीमागे आज भरपूर आहे, काय सांगाल त्यांच्याबद्दल?
मित्र आपली सगळे आपली घरचीच मंडळी आहेत, कोणी बाहेरचा नाही आहे आणि जे पण येतात बैलांच्या प्रेमामुळे आणि त्या खूप त्यांच्यावर जीव आहे म्हणून येतात आणि सगळं त्यांच्याच हिशोबाने होतं इथे.
परेश दा, आज शंकर जिंकला, काय सांगा शंकरबद्दल?
शंकरने आमची पूर्ण इज्जतच ठेवलेली आहे. वरदान कमी कमी झाला, पण तो आता करून दाखवतो मी कुठेतरी पुढे शेटचं नाव करतो पुढे.
जसा जुना स्पीड होता तसं परत पळायला लागला शंकर.
शंकर आज या अड्ड्यात पळतो असा मला वाटतो.
मी खूप हवेत असतो या अड्ड्यात, हा का बोनिवलीच्या अड्ड्यात.
हां.
यो आपली गाडी एक छकडा मागे असली तरी गाडी पुढे काढतोच एक छकड्याने.
या अड्ड्याची जुनी आठवण सांगा ना आम्हाला एकूण.
या अड्ड्यात शंकर काशी पलायची, तर इथं अड्ड्यात आली तर सर्व लोक शंकर काशी शिवाय बोलतच नसायची. शंकर काशीच्याच मागे सर्व लोक असायची.
हा का?
हा, अशी त्याची जुना जुना खेली आहे.
त्या काळात जर सोशल मीडिया असता तर शंकरचा आज इतिहास सगळ्यांना समजला असता, काय इतिहास होता तो.
एक वर्षी तर त्यांनी असा गाजवला काशी शंकरनी, तर बोलून सांगू शकत नाही एवढ्या, म्हणजे A to Z गाड्या मारल्या त्यांनी.
हा का?
हा.
सगळ्यांसोबत शर्ती प्रेमाखातीर.
सर्व प्रेमाने बैल पिन मी देतो त्यांना बाबा, शर्यती पिन करतो प्रेमाने सगळ्या गोष्टीत. आपल्याला शर्यती करायच्या, आपल्याला लपडे नाही करायचे.
दादा, आज जो नाव वरदाननी केला तो आज टिकवायचं काम शंकर करतो, काय सांगाल त्याबद्दल?
शंकरनी तर बघा, आम्ही शंकरला थांबवलेला, पण शंकरनी वरदानच्या पेक्षा तो आता जेव्हा वरदान खाली बसल्या तरी तो पुढे करून दाखवतो, मी आहे, तू टेन्शन घेऊ नको.
खरा अर्थ सांगायचं तर जुना तो सोना असतो आपला, ते खरं झालं आज.
तर ते नक्कीच त्यांनी करून दाखवलं. आम्ही बसून बैल तो परत पळायला लागला.
दादा ठीक आहे, इतके वेळ दिल्याबद्दल.
धन्यवाद.